मांडीला, खाली पडल्यावर कान्हा हात लागला धरायला हांडीला, खाली पडल्यावर कान्हा हात लागला धरायला हांडीला. वा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर नंतर कधीतरी पुन्हा भेट होईल तेव्हा नक्कीच देण्याचा प्रयत्न करते. आता तुमच्या प्रश्नाला हात घालत नाही बुवा. मंडळी, जास्त वेळ घेणार नाही, पण तुमचा पैसा वसूल करूनच जाणार. आणि म्हणून पहिला विषय कसा आणलाय बघा. त्याआधी शेर शायरी म्हणते. बुवा, या जगात काम म्हटलं तर शेतकऱ्यासारखं काम नाही. बुवा, या जगात काम म्हटलं तर शेतकऱ्यासारखं काम नाही. चांगल्या वस्तूला या जगात धाम नाही. आणि या स्नेहा खोत सोबत बारी करणं तुमच्यासारख्या येड्या गावाल्याचं काम नाही बुवा. आणि म्हणून म्हणून कसा विषय आणलाय बघा. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नती, त्या नदीनं मारली मिठी मला, त्या नदीनं मारली मिठी. आणि म्हणून म्हणून नलाने नीला दोघं भावांना दिला ऋषी मुनींनी शाप, दिला ऋषी मुनींनी शाप. तुमच्या हातामधून जे परत ती वस्तू पाण्यामध्ये ही तरल, तुमच्या हातामधून जे परत ती वस्तू पाण्यामध्ये ही. वा, नलाने नीला दोघं भावांना, नलाने नीला दोघं भावांना, दिला ऋषी मुनींनी शाप, दिला ऋषी मुनींनी शाप. दुसरा विषय असा आणलाय बुवांसाठी. आजच माझा झालाय पगार, तुझा नि माझा रंगलाय सामना, जवळ ये बुवा जाऊ नको लांबना. तुझा नि माझा रंगलाय सामना, जवळ ये बुवा जाऊ नको लांबना. नको ही बडबड फुकटची गडबड, नको ही बडबड फुकटची गडबड, नुसती तोंडाची ही हुलहुल. हे सुप्रिया बुवा तरल, हे सुप्रिया बुवा तरल, आज करतय तुला सरळ. हे सुप्रिया बुवा तरल, आज करतय तुला सरळ.
हे सुप्रिया बुवा तरल, आज करतय तुला सरळ. हे सुप्रिया बुवा तरल, आज करतय तुला सरळ.
तुझा आणि माझा रंगलाय सामना, जवळ ये बुवा जाऊ नको लांबना. हे तुझा आणि माझा रंगलाय सामना, जवळ ये बुवा जाऊ नको लांबना. नको ही बडबड फुकटची गडबड, नको ही बडबड फुकटची गडबड, नुसती तोंडाची हुलहुल.
हे सुप्रिया बुवा तरल, आज करतय तुला सरळ. हे सुप्रिया बुवा तरल, आज करतय तुला सरळ. हे सुप्रिया बुवा तरल, आज करतय तुला सरळ. हे सुप्रिया बुवा तरल, आज करतय तुला सरळ.
मालती नागेश म्हात्रे आणि नागेश म्हात्रे यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. मयूर कांबळे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. मंडळी, वेळ खूप कमी आहे, फक्त थोडासा इंजेक्शन देते बुवाना. आणि म्हणून दुसरा विषय कसा आणलाय बघा. दिसावा तो कसा पण दिसो, ए आई, मला लगीन करावं पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे. म्हणून सुप्रिया तरलच्या कार्यक्रमाला ग बाई. बुवा, विषय असा आहे की जेव्हा पहिल्यांदा कलारंग प्रोडक्शन आणि सुभाष बांबरकर माऊलीने आम्हाला जेव्हा शाहिरांना बॅनर पाठवला, तेव्हा मी माझ्या नातेवाईकांना आणि मित्र परिवाराला तो बॅनर पाठवला. तसंच बुवांनी सुद्धा त्यांच्या परिवाराला आणि मित्रांना तो बॅनर पाठवला. तेव्हा त्यांची चर्चा झाली की सुप्रिया तरलचा कार्यक्रम लागलाय, आपण तो बघायला जाऊया. म्हणून बुवांना काय बोलत नाही, म्हणून कसा विषय आणलाय बघा. सुप्रिया तरलच्या कार्यक्रमाला चला मिळून सारे जाऊ, सुप्रिया तरलचं गाणं पाहू. चला मिळून सारे जाऊ, सुप्रिया तरलचं गाणं पाहू.
चला मिळून सारे जाऊ, सुप्रिया तरलचं गाणं पाहू. चला मिळून सारे जाऊ, सुप्रिया तरलचं गाणं पाहू.
सुप्रिया तरलच्या कार्यक्रमाला, सुप्रिया कार्यक्रमाला. चला मिळून सारे जाऊ, सुप्रिया सरांचं गाणं पाहू. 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 मंडळी, वेळ खूप कमी आहे आणि वेळेअभावी थोडक्यात बारी संपवते. जाता जाता एक प्रबोधन गीत गाणं हे प्रत्येक शाहिराचं कर्तव्य असते, म्हणून एक सुंदर विषय घेऊन आलेले आहे. शेवटचं गाणं घेतोय आणि थोडक्यात बारी संपवते.
येतंय, जातंय, संपवतंय.
देवांचा तू देवर कान्हा, कसा नाही फुटला पान्हा. देवांचा तू देवर कान्हा, कसा नाही फुटला पान्हा. गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे कान्हा, गंध प्रेम प्रीतीचे पसरले. विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले. आणि म्हणून कसा विषय आणलाय बघा. नाही सुरक्षित काही घर गाडी ट्रेन हवाई, नाही सुरक्षित काही घर गाडी ट्रेन हवाई. भीती वाटे साऱ्यांची मनात रे देवा, भीती वाटे साऱ्यांची मनात. सुरक्षित राहिला नाही माणूस या जगात, सुरक्षित राहिला नाही माणूस या जगात.
मंडळी, तुमचा जास्त वेळ न घेता तुमच्या सर्वांच्या साक्षीने दुसरी बारी संपवते आणि दुसऱ्या बारीचा शेवट करते. लक्ष असू द्या.
आता काय कुठे अजून?